आपण आता स्वच्छतेगृहे हा दिवा लावूया. नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज आहे दिवाळीचा तिसरा दिवस, तो म्हणजे नरक चतुर्दशी. मस्त मर्दन करायचं आहे आपल्या शरीराचं आज. मर्दन म्हणजे काय, डोक्याला तेल लावायचं, अंगाला तेल लावायचं, मुलांच्या पण नवऱ्याच्या पण डोक्याला तेल लावायचं, अंगाला तेल लावायचं. त्यानंतर पाण्यामध्ये तीळ घालायची, उटण लावून मस्तपैकी आंघोळ करायची. त्यानंतर ओवाळायचं कणकेच्या दिव्याने. चला आपण आता लावूया डोक्याला आणि अंगाला तेल. या ठिकाणी आवळ्याचं हे तेल आहे, हे आपण डोक्याला लावूया आणि हे खोबरेल तेल आहे, हे आपण अंगाला लावूया. या ठिकाणी दोन्ही तेल वाटीत काढून घेतलेत, खोबरेल तेल आणि आवळ्याचं तेलसुद्धा. तर हे आपण गरम करून घेतलेत, म्हणजे खूप गरम नाही, वाम असे, म्हणजे छान ते मुरेल आपल्या शरीरामध्ये तेल आणि डोक्यामध्ये सुद्धा. चला आपण आता हे लावूया. आधी आपण स्वतःला लावून घेऊया आणि मग बाकीच्यांना लावूया. नाही तर काय होतं, आपण राहतं आणि सगळ्यांना लावून देतो आपण, आपण शेवटी राहतो. तसं पाहिलं तर रोजच अभंग स्नान केलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? हो ना? आणि हे लावल्यानंतर मस्तपैकी अर्धा तास तरी ठेवायचे. अर्धा तास ठेवलं तर छानपैकी मुरेल. कमीत कमी अर्धा तास ठेवायचं आणि त्यानंतर आंघोळ करायची. माझं तर दरवर्षी लावणं होतच नाही, नवऱ्याला लावा, मुलांना लावा. तर म्हटलं ह्यावर्षी आपण प्रथम लावून घ्यावं. आणि स्पिरिच्युअल सांगतं स्वतःची काळजी घ्या आधी आणि मग आपण फिट तर सगळे फिट, आपण फिट हो ना.
मेन जे मेन जो आहे घरातला सगळ्यांची काळजी घेणारा तो फिट पाहिजे आधी, हो की नाही? तर इतक्या वर्षानंतर का होईना मला कळालं की स्वतःची काळजी घ्या. लग्नाच्या बावीस वर्षानंतर मला कळालं की स्वतःची पण काळजी घ्यायला पाहिजे. आणि अशी छानपैकी चला आपण आता मॉलिश करूया अशी छान. पाच मिनटं तरी करा, वेळ नसेल तर, हो ना? चला, तर माझं आता केसांना तेल लावून झालंय, आता आपण बॉडीला लावूया मस्तपैकी खोबरेल तेल. आणि अभंग स्नान का करतात? कारण हिवाळ्यामध्ये हिवाळा असतो की नाही दिवाळीच्या वेळेस, हिवाळ्यामध्ये अंग फुटतं, स्किन ड्राय होते आणि त्यामुळे हे तेल लावून मॉलिश करायची, अभंग स्नान करायचं. त्यामुळे काय होतं, तेल लावून आपली स्किन अगदी मऊसर होते, हो ना, तुकतुकीत चमकदार अशी राहते मग. हां, हे बघा. चला आपण आता नवऱ्याला पण लावू. आता पायाला लावून घेते आणि मग मुलाला स्कूल आहे, नवऱ्याला ऑफिस आहे, अमेरिकेमध्ये सुट्टी नसते दिवाळीच्या वेळेस. चला आपण त्यांना लावून घेऊया. हे बघा पायाला सुद्धा लावलं मी. हां, वाव, मस्त चमकते की नाही. हे बघा स्किन. हे बघा सकाळचे वाजलेत साडेपाच. हे आमचं घड्याळ पाच मिनटं पुढे आहे, तर साडेपाच वाजलेत. आपण आता मुलाला आणि नवऱ्याला तेल लावूया. प्रथम आपण कानामध्ये दोन तीन तेलाचे थेंब घालूया, म्हणजे कानसुद्धा स्वच्छ होईल.
बाप्पा मोरया. ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक.
ओ हा हा, मॉलिश चालू आहे. पहा, तोंडाला पण लावून घ्या. हे बघा.
नाही.
हो ना, एकदम छान चमकेल ना स्किन बाळा.
नाही.
हां, इकडे बघा, इकडे बघा. Happy Diwali, be smile, ची बिग चीज करा. अजून झोपेतच आहे, आम्ही लवकर उठवलंय आज.
Don't even put the bandage there.
No, just in case. And today.
Yeah, then don't put the bandage because it's longer than the bandage. Then you need to put vertical bandage because bandage will be stuck on the stuck on the wound.
चला, साहेबांना पण लावलंय तेल या ठिकाणी. आज नीलला साबुदाण्याची खिचडी देणार आहे डब्याला. तर आपण आता ओ पाणी वाटतं त्यात थोडं अजून पॅनमध्ये तेल घालूया. हे बघा, या ठिकाणी हा साबुदाणा भिजत घातला आहे आणि तो तिखट खात नाही आमचा बाबू. तिखट घालू का थोडं? मिरची अर्धी मिरची घालू का? नाही. चला, शेंगदाण्याचं कुटा. चला, मीठ पण मिक्स करून घेऊया. एक किंचित किंचित घालते नाही, त्याशिवाय टेस्ट कशी येणार? तिखट पण घालूया. तिखट, मीठ, शेंगदाण्याचं कूट सगळं आपण एकत्र केलेलं आहे यात. आमच्या घरात सगळ्यांना साबुदाण्याची खिचडी खूप आवडते, त्यामुळे सगळेच जण उपवास करतात. या ठिकाणी नीलच्या लंच बॉक्ससाठी साबुदाणा खिचडी रेडी आहे. मस्तच. अभंग स्नान झालेलं आहे, मस्त डोक्यावरनं आंघोळ केलेली आहे. आता आपण कणकेचे दिवे बनवूया आणि ओवाळूया. हे बघा, या ठिकाणी कणकेचा एक दिवा बनवला आहे आणि दोन मोठ बनवले आहेत. चला, आपण नीलला ओवाळून घेऊया, त्याला स्कूलला जायचं आहे.
No.
Drinking tea is a good habit.
यात आधी वात लावायला पाहिजे आपल्याला.
It makes you sweet and nice.
चला यात आपण आता वात घातली, तेल घालूया. या ठिकाणी अक्षदा घेतलेत, कॉईन, सुपारी सगळंच पाहिजे.
Yeah, it's in your body.
इकडे सगळं बघा. हम्म. आ. <laughs> आयुष्यमान भव, आरोग्य लाभो, निरोगी राहा आणि सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण हो, कायम आनंदी राहा. कसं चला आपण स्वच्छते गृहेत पण आपण हा एक दिवा लावूया. त्या ठिकाणी आज दिवा लावायचा असतो. चला लावूया. एवढं आलं तरी चालेल इथून फक्त. आपण आता स्वच्छते गृहेत हा दिवा लावूया. तर आमचं हे स्वच्छता गृह आहे. याला बाथरूम पण म्हणतात आणि अमेरिकेत रेस्टरूम म्हणतात. चला यात आपण आता ही रांगोळी काढूया. काय नीलला शाळेत जायचं होतं त्यामुळे पटपट आपण तीनच रांगोळ्या काढल्या. हे बघा. ओके, हे झालं फुल. फुल वाटतं का? हे बघा. चला ही अशी आपण आता रांगोळी काढली.
सकाळी सकाळी लवकर अभंग स्नान झालेलं आहे मुलाचं, नवऱ्याचं, माझंसुद्धा. आज पहिल्यांदाच मी <laughs> केसांना तेल लावलं आणि सगळ्यांच्या आधी आंघोळ केली. आणि मस्तपैकी सकाळी सकाळी सगळ्यांना ओवाळून झालेलं आहे. घरातल्या देवांची पूजा झालेली आहे, तुळशीची पूजा झाली, सूर्यनारायणाची सुद्धा पूजा झाली आणि सगळ्यांना ओवाळून झालेलं आहे. आधीच सकाळी सकाळी पहाटे पहाटे अभंग स्नान करून. आणि नील शाळेत गेलाय, साहेबांना पण आज सुट्टी नाही आहे. तर सकाळी सकाळी अशा पद्धतीने आपण अभंग स्नान आणि पूजा वगैरे केलेली आहे. आणि स्वच्छतागृहेमध्ये सुद्धा आपण दिवा लावलेला आहे. आज त्या ठिकाणी सुद्धा दिवा लावला जातो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. चला आम्ही आता निघालो शेजारच्यांना मिठाई द्यायला, दिवाळीची मिठाई. मी तर काही बनवलं नाही फराळ, पण विकतच आणली मिठाई. मित्रांना देण्यासाठी स्वीट्स आणि दिवे घेतलेत. कारमध्ये ऑलरेडी बॅगा ठेवल्या गेलेत. आमच्या कम्युनिटीमध्ये आम्ही दिवाळीचं स्वीट देऊन आलो, सगळ्यांना भेटून आलो. तर आता खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी होत आहे असं वाटलं. आणि घरी पण येऊन गेलेत काही जणं. तर असं आपल्या घरी कोणीतरी आलं, आपण दुसरीकडे गेलं तर छान वाटतं. तर आम्ही कम्युनिटीच्या सगळ्या फ्रेंड्सकडे जाऊन आलो, सगळ्यांना मिठाई देऊन आलो, खूप छान वाटलं. तर कसं वाटलं आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. तर असा गेला आमचा हा नरक चतुर्दशीचा दिवस. चला संपला नरक चतुर्दशीचा दिवस. आता उद्या लक्ष्मीपूजनाची तयारी. माहिती आहे का, अमेरिकेमध्ये आत्ता आम्ही काही मित्रांकडे गेलो, त्यांनी तर साऊथ इंडियन जे आहेत त्यांनी आजच लक्ष्मीपूजन केले. तर आम्ही तर India चं जे कालनिर्णय त्याच्यानुसार जातो, तर आम्ही उद्या लक्ष्मीपूजन करणार आहोत. तर चला संपूया आपण आता इथे हा ब्लॉग. आणि नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. धन्यवाद. हां, तुम्हाला तुम्हाला दिवाळीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.